बहना ने भाई की कलाई से, बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है। बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है। सुंदरता में जो कन्हैया है, ममता में यशोदा मैया है, वो और नहीं दूजा कोई, वो तो मेरा राजा भैया है। बहना ने भाई की कलाई से, ओ बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है।
जय जिनेंद्र. मी उमळवाड गावची वैशाली अभय कोनेरे. त्या आम्ही रक्षाबंधनसाठी राजेंद्र पाटील यड्रावकर आमचे लाडके बंधुराज यांच्यासाठी आम्ही रक्षाबंधन करण्यासाठी इथं आलो आहोत. महाराष्ट्रातील सर्व म- महिला व भगिनीसनी भगिनीसनी रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे आधारस्तंभ वात्सल्यमूर्ती राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा दया, क्षमा, शांती हे जे शिकावे ते इथं शिकावे. त्यांचा आधार म्हणजे आमच्यासाठी बहुतेक गुरुकुलच आहे असं वाटत आहे.
ओके.
आणि ते आम्हाला असंच त्यांचा पाठिंबा कायम राहू दे हेच आम्ही यड्रावकरांच्याकडून आमचा पाठिंबा असणारच. कायम.
हे आणि कोण बोलणार आहे काय? बोलणार आहे का?
मी अ, सौ रेखा अर्जुन जाधव, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत खेरवाड. आज या ठिकाणी ग्रामपंचायत खेरवाड आणि अ, ज्यांनी माझी लाडकी बहीण या अ, हे जे काम आहे ते युद्ध पातळीवर केलं, त्या अंगणवाडी सेविका या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. ब- भरपूर संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, ज्यांनी माझी लाडकी बहीण ही योजना आम्हा बहिणींसाठी राबवली, त्या त्यांचं या ठिकाणी एक बहीण बहीण म्हणून सर्व बहिणींचं प्रतिनिधित्व करून मी त्यांचं आभार व्यक्त करते. सध्या आम्ही अ, या तालुक्याचे लाडके आमदार माननीय रा राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या कार्यालयासमोर या ठिकाणी मोठ्या संख्येनं माझ्या तालुक्यातील मोठ्या संख्येनं भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. साहेबांचं काम आणि साहेबांच्या कामाची गुणवत्ता आणि त्यांचं मेरिट या ठिकाणी बोलते. साहेबांना मी मनापासून सर्व भगिनींच्या वतीनं अ, आभार या ठिकाणी व्यक्त करते आणि रक्षाबंधनाच्या माझ्या या लाडक्या भावाला खूप खूप शुभेच्छा देते. आणि इथून पुढच्या काळामध्ये सर्वच तालुक्यातील माझ्या भगिनी ठामपणे साहेबांच्या पाठीशी असतील. पुन्हा एकदा साहेब साहेबांचाच विजय होईल.